हाय एव्हरीवन, मी Monika Mohan. Welcome back to my channel. घरातील कामांसोबत ना आपण आपल्यालासुद्धा वेळ देणं तितकंच गरजेचं आहे. एकदा का कामांना सुरुवात केली ना की स्वतःला वेळ देणं होत नाही, मग आपण कामांमध्येच अडकून राहतो. आणि तसंही मग आंघोळीच्या नंतर 3 मिनटाच्या आत स्वतःला मॉइश्चराईज करायचं असतं की आपल्या स्किनला मॉइश्चराईज करणं तितकं गरजेचं असतं. आता मी थोडा वेळ मी माझ्या स्वतःसाठी काढते, स्वतःला पॅम्पर केलं आहे आणि आता आले आहे किचनमध्ये. सगळ्यात आधी दूध गरम करायला ठेवले आणि समर वॅकेशन आहे तर शौर्यचं एकदम निवांत चालू असतं. तसंही तो कधी लवकर उठायचा नाही, 12:30चं स्कूल आहे त्याचं, तर मग लेटच उठतो. पण आता तर खूपच निवांत चाललेल्या असतात ह्या सगळ्या गोष्टी. आंघोळीलासुद्धा बराचसा वेळ लावतो आणि पण मग मला किचनमध्ये लवकर आवरायचं असतं. ऊन असतं आणि त्यामुळे किचनमध्ये उभं राहून काम करणं म्हणजे खूपच गरम होत असतं. गेले काही दिवस जो पाऊस झाला ना त्याच्यामुळे थंडावा वाटला होता. पुन्हा आता वातावरणामध्ये गरमी चालू झाली आहे, ऊन पण वाढलेलं आहे. आता रात्री ना मी ही केटल घासून ठेवली होती, तेल संपलं होतं त्यातलं आणि आता मी कॅनमधून तेल काढून ठेवते केटलमध्ये. क्लिनिंगच्या बाबतीत ही टीप मी नेहमी तुमच्याशी शेअर करत राहील की आपल्या रॅकवरील कुठलाही डब्बा असो, कोणतंही भांडं असो, केटल असो किंवा मग मसाल्याचा डब्बा वगैरे रिकामा झाला की तो लगेच घासून ठेवला ना तर मग आपलं किचनसुद्धा क्लीन राहायला हेल्प होते. कितीतरी वेळापासून हे कॅनचं झाकण मी उघडायचा प्रयत्न करत होते, पण तेलकट हात झाल्यामुळे ते काही उघडता येत नव्हतं. शेवटी सुरीनेच मग मी ते काढायला घेतलं आणि मग कुठेतरी ते झाकण उघडलं. मग मी केटलमध्ये तेल काढून घेतलं. कितीही लवकर आवरायचा प्रयत्न केला तरी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये भरपूर वेळ निघून जातो. तर आता हे तेल मी काढून घेतलं आणि आज ब्रेकफास्टमध्ये ना पास्ता बनवणार आहे मी आणि शौर्य आणि मीच आहे. शौर्यचे पप्पा जॉबवरती गेलेत. पाणी गरम करायला ठेवले पातेल्यामध्ये, त्यामध्ये थोडंसं तेल मीठ टाकलं, नंतर पास्ता ॲड केला आहे. पास्तामध्ये आपल्याला पाहिजे ते व्हेजिटेबल्स आपण ॲड करू शकतो. शौर्यला व्हेजिटेबल्स जास्त आवडत नाही आहेत पास्तामध्ये, त्याच्यामुळं मग मी असा प्लेनच बनवलेला आहे. अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर थोडंसं मग केचप आणि रेड चिली सॉस हे सगळं ॲड करून अशा पद्धतीचा मी पास्ता बनवत असते. तर हाच पास्ता शौर्यला खूप आवडतो, मग मी असाच बनवते. पास्ता तर आता डन झाला, पण किचनवरती थोडासा पसारा आहे ना तो आवरून घेते. पण त्याआधी तुमच्याशी एक टिप शेअर करते, ते म्हणजे हे जे हाफ पॅकेट्स असतात ना, मसाल्याचे असो किंवा खाऊचे कसलेही पॅकेट असले तर ते तसेच ठेवले तर डब्यामध्ये सुद्धा मसाले खाऊ सांडला जातो आणि डबेसुद्धा खराब होतात. तर त्यासाठी कुठलाही खर्च न करता आपण घरच्या घरी अशा पद्धतीचे जे रबर असतात ना ते विनाकारण पडलेले असतात आणि प्रत्येकाच्याच घरामध्ये हे रबर असतात. तर त्या रबरने हे जे पॅकेट्स असतात ना ते व्यवस्थित गुंडाळून ठेवले ना की सांडतही नाही आणि खराबसुद्धा होत नाही. म्हणजे बऱ्याचदा बघा खाऊचे पॅकेट्स असे असतात की ओपन ठेवले तर मग ते खराब होऊन जातात. मग अशा गोष्टींना काय करायचं की पैसे खर्च न करता अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण आपला फायदा करून घ्यायचा. म्हणजे ऑनलाईन खूप साऱ्या गोष्टी अवेलेबल आहेत हे हाफ पॅकेट्स बंद करण्यासाठी, पण तिथे खर्च न करता आपण आपल्या घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या गोष्टींमध्येच कसा जुगाड करू शकतो ना ते मी आज तुम्हाला थोडंसं शेअर केलं आहे. ओके, पास्ता डन झाला आहे, तर आता चला गरम गरम पास्ता आम्ही एन्जॉय करतो. दोघांसाठी इथे सर्व करून घेते. आणि शौर्यचं तर जेव्हापासून वॅकेशन लागलं ना तेव्हापासून ह्या दोरीवरच उड्या मारत आहे आणि येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये त्याच्यासाठी एक सरप्राईज असणार आहे, त्याला हे माहीत नाही, पण मग काय सरप्राईज असणार आहे ते तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजेलच. ह्या फ्रीजमधल्या वस्तू ठेवायच्या राहिल्यात आणि अजून मी चेक करत होते की काही राहिलं की नाही. छोट्या छोट्या गोष्टींचा कधी कधी खूप विचार येतो, तर ते मी आता फ्रीजमध्ये ठेवते. ब्रेकफास्ट झाल्यानंतर हा तांब्याचा हंडा मी घासायला घेतला. याच्यामध्ये आम्ही पिण्यासाठी पाणी ठेवतो आणि जेव्हा केव्हा रिकामा होईल तेव्हा घासायला घेत असते मी. तर त्याला ना मी पितांबरीने घासून घेते, पण ती रेड कलरची जी पितांबर असते ना ती खूप एक्सपेन्सिव्ह असते व्हाईट कलरच्या पितांबरीपेक्षा, त्यामुळे मग मी ती व्हाईट कलरची पितांबरी वापरते आणि तिचा रिझल्टसुद्धा तितकाच चांगला आहे. आता 3-4 वर्ष झालं मी तीच पितांबरी वापरत असते आणि तांब्या पितळाची सगळीच भांडी चांगले निघतात त्या पितांबरीने. आणि विशेष म्हणजे की हातसुद्धा जास्त काळे होत नाही. रेड पितांबरीने हात पण काळे होतात आणि ड्राय पण होतात, त्याचबरोबर हातांची स्किन जी असते ना तीसुद्धा निघायला लागते लगेच. तर त्या तुलनेत ही पितांबरी मला आवडते, मग मी हीच यूज करत असते. आणि आपण बायकांना तरी काय पाहिजे असतं, म्हणजे कमी खर्चामध्ये आपल्याला तोच रिझल्ट पाहिजे असतो, तर मग ह्या गोष्टी ट्राय करून पाहायला काय हरकत आहे ना.
हे बघा, तांब्याचा हंडा पूर्ण क्लीन निघालेला आहे. I don't know की प्रत्येक ठिकाणी ही व्हाईट कलरची पितांबरी अवेलेबल आहे की नाही, पण इथे मिळते. सो मी तुम्हाला आता ते सांगितलेलं आहे. आता त्याचबरोबर ते ना हे चम्मचसुद्धा ऑर्गनायझर घासून घ्यावं म्हटलं. बऱ्याचदा आपण मोठी क्लिनिंग करत असतो, पण छोट्या छोट्या गोष्टींकडं क्लिनिंग करायचं लक्षात राहत नाही. मग किचनवरती आपण नेहमीच पदार्थांना फोडणी वगैरे देतो. मग हे जे असतात ना चम्मच, तर ते सुद्धा त्याच्यावरती तेल वगैरे उडलेलं राहतं. आणि मग म्हटलं आलं आहे आपल्या लक्षात तर हे सुद्धा क्लीन करून घ्यावं. तसं तर त्याला काही जास्त वेळ लागणार नाही, पण मग तेच क्लीन केलं तर आपला किचन अजूनच सुंदर दिसेल. बघा ना, आता सगळ्याच गोष्टी किचनवरच्या क्लीन झाल्यात आणि हेच राहिलं होतं, तर मग म्हटलं हे सुद्धा करून घ्यावा आणि एकदम दिसायला आता चकाचक दिसणार आहे किचन. आता घरातली सगळीच क्लिनिंग झाली आहे आणि हे चम्मच ना मी थोडेसे सुकायला ठेवले होते रुमालावरती. तसेच जर ठेवले ना तर बऱ्याचदा स्टीललासुद्धा गंज लागतो, म्हणून मग मी ते सुकायला ठेवले. चांगले सुकलेत तर मग मी ते आता ऑर्गनायझरमध्ये ठेवून देते. आणि आता मला बनवायची आहे भाजी बनवायची आहे, त्याचबरोबर थोडंसं ताकसुद्धा बनवणार आहे आणि ताकाची रेसिपी मी देणार आहे तुम्हाला. तर चला आता हे किचनचं सगळं आवरलेलं आहे, घरातलीसुद्धा क्लिनिंग झाली आहे आणि आता गरम गरम मला भाजी बनवायची आहे. चपात्या वगैरे बनवून झाल्या होत्या, फक्त भाजी बनवायची मी साईडला ठेवली होती. शौर्य आणि मी आम्ही दोघेच घरी असलो ना मग मला प्रश्न पडतो की आज कोणती भाजी बनवायची, कारण शौर्यला ज्या भाज्या आवडत नाही ना त्या बनवून काही उपयोग नाही, मग तो खाणार पण नाही, मग उपाशी राहील. मग ह्या हेतूने मग मला ना त्याच्या आवडती भाजी बनवावी लागते आणि ती संपलीही पाहिजे हाही विचार करावा लागतो. तर मग मी आज बनवणार आहे टोमॅटोची चटणी. मी आता सगळी कटिंग करून घेतली आहे आणि इथे गॅस पेटवण्यासाठी मी माचीस घेतले, कारण आहे ना चम्मचसोबत मी लायटरसुद्धा घासून घेतला आणि तो उन्हामध्ये ठेवला आहे. तो आता सध्या लगेच चालू होणार नाही, तो संध्याकाळपर्यंत चालू होईल, पण आता काही चालू होणार नाही आहे. मी लायटरसुद्धा घासून टाकत असते आणि उन्हात ठेवला ना की तो पुन्हा चालायला लागतो. आता किती 7 ते 8 वर्ष झालं मी तोच लायटर यूज करते, पण तेलकट किंवा खराब झाला का मी घासून घेत असते. चला आता चटणी बनवून घेते. 1 ते 1.5 चम्मच तेल घेतलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये जिरा मोहरी ॲड केली, जे कॉमन आहे सगळ्याच भाज्यांना आपण ॲड करतो. त्यानंतर मग थोडासा कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि त्यानंतर मग आपले जे सुके मसाले असे आहेत ना ते भाजीच्या क्वांटिटीनुसार थोडे थोडे ॲड केले. लाल तिखट चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये मग शेंगदाण्याचा कूट टाकला आणि तो छान मस्तपैकी परतून घेतला. त्यानंतर पाणी ॲड करायचं आणि नंतर मग बारीक चिरलेले टोमॅटो ॲड करायचे. थोड्या वेळ झाकण ठेवायचं आणि मस्तपैकी चटणी बनते. चटणी होईपर्यंत मी इथे मसाला ताक बनवून घेते आणि मसाला ताक बनवण्यासाठी मी घेतलं आहे थोडंसं दही, 2 पळीभर दही घेतलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे. तर ते मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं, जास्त फिरवायची गरज नाही लागत आपल्याला, फक्त त्या दह्यामधले लम्स वगैरे राहायला नको यास करता दही मस्त मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. त्यानंतर ते दही मी एका तामतोलीमध्ये काढून घेतलं आहे आणि आपल्याला किती ताक बनवायचं आहे ना तेवढ्या क्वांटिटीमध्ये पाणी ॲड करायचं. जर जास्त क्वांटिटीमध्ये ताक बनवायचं असेल तर दहीसुद्धा जास्तच घ्यावं लागणार आहे. तर मला इथे फक्त 2च ग्लास बनवायचे आहे, त्यामुळे त्या हिशोबाने मी दही घेतलं आहे. पाणी ॲड केलं आहे, थंड पाणी ॲड करायचं आहे. तर थंड पाणी जर नसेल तर मग थोड्या वेळ ताक बनवून झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवावं लागेल. त्यामध्ये आता मी इथे ताक मसाला ॲड केलेला आहे. त्यानंतर थोडीशी जिरा पावडर ॲड केलेली आहे. आता हे सगळं मला क्वांटिटीनुसार त्याचा अंदाज येत आहे, त्यामुळे मग मी घेत आहे तसा अंदाजे. आणि जर अंदाज नसेल तर मग हाफ हाफ चम्मच ॲड करायचा आणि जास्त ताक असेल तर 1 चम्मच भर ॲड केलं तरी चालेल. आता यामध्ये ना घरचं मीठ ॲड केलेलं आहे थोडंसं हाफ चम्मचभर आणि त्यानंतर मग थोडंसं काळं मीठ ॲड केलं. छानपैकी मिक्स करून घेतला आणि हे मसाला ताक तयार झालेला आहे. आणि पिण्यासाठी थोडंसं गाळून घ्यायचं, कारण यामध्ये मसाला असतो, मग तो गाळून घेतला की मग कुठल्याही प्रकारचं टचटच वगैरे लागत नाही. चटणी तयार झाली आणि ही चटणी ना खूप छान लागते, लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. आता मसाला ताक मी पिण्यासाठी आम्हाला गाळून घेत आहे. तर यामध्ये ना मसाले असतात जिरा पावडरचे वगैरे, काही कण असतात, मग ते त्यामुळे मग गाळून घ्यायचं. आणि हे ताक ना खरंच खूप टेस्टी बनतं अशा पद्धतीने जर बनवलं तर. विकत ताक आणून पिण्यापेक्षा मग घरच्या घरी आपण असं ताक बनवून पिऊ शकतो जेव्हा पाहिजे तेव्हा. फक्त आपल्या घरामध्ये मसाले पाहिजेत आणि दही पाहिजे, तर मग आपण कधीही केव्हाही ताक बनवून पिऊ शकतो. चला आजचा हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.